हां, लक्ष द्या इथे. आता मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं आपण की Word, MS Office Word 2010 चालू कसं करायचं, बरोबर आहे? आता वर्ड चालू केलं ना, आता त्यामध्ये आपण कोणता टॅब बघणार आहे? होम टॅबविषयी माहिती घेणार आहे. कोणत्या टॅबविषयी बघायचं आहे? होम टॅबविषयी. मग आपण काय केलं होतं, एक पॅरेग्राफ घेतला होता, समजतं ना? तोच पॅरेग्राफ पुन्हा घ्यायचा आहे. कसा घेणार बोला जरा. पहिलं कुठे क्लिक करणार? Equal to, hello, equal to नंतर कुठे येणार आहे? काय लिहिलं आहे? RAND bracket open bracket close, आणि नंतर कोणतं बटन दाबायचं आहे? Enter button. आलं, समजतंय? घेतला एक पॅरेग्राफ. आता पॅरेग्राफ घेतले आपण काय करणार, याला सिलेक्ट करा पॅरेग्राफला. जेवढा पॅरेग्राफ सिलेक्ट करणार तेवढ्या पॅरेग्राफवरती फॉर्मॅटिंग अप्लाय होणार. सर्वप्रथम काय बघणार आपण? होम टॅबमध्ये जायचं आहे. कशामध्ये जाणार आहे? Home tab. Home टॅबमध्ये कुठे जायचं आपण? बघा इथे काय लिहिलं आहे, फॉन्ट म्हणून दिलं आहे, दिसतो ना खाली फॉन्ट. सध्या कोणता फॉन्ट आहे? कॅलिब्री. मला समजा आता फॉन्ट म्हणजे काय, तर हँडरायटिंग. प्रत्येकाची लिहिण्याची स्टाईल अलग अलग असते ना, तसे आपल्याला इथे काय दिलं? हँडरायटिंग. मग इथे फॉन्टवरती क्लिक करायचं, या ॲरोवरती क्लिक करायचं. इथून जी स्टाईल पाहिजे ते घ्यायची इथून. बघा मी थोडं खाली आलो, इकडची बघा स्टाईल बदलते, बदलली जाते स्टाईल. आता ही स्टाईल नको असेल, अजून पाहिजे अलग अलग, तर ॲरोने खाली यायचं. इथून दिसत अलग अलग स्टाईल, कोणती स्टाईल पाहिजे त्या स्टाईलवरती क्लिक करा, बरोबर आहे. मला समजा ही स्टाईल पाहिजे असेल तर आपण ह्या स्टाईलवरती काय करायचं, क्लिक करायचं. इथून आली ही स्टाईल. पण समजा ही स्टाईल नको आहे मला, आता एक स्टेप मागे यायचं आहे. मग कोणतं बटन दाबणार आपण? Control Z. मागे येण्यासाठी कोणतं बटन दाबणार? कंट्रोल बटन दाबून झेड बटन. समजतंय? एकतर कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबायचं आहे, किंवा दुसरा मार्ग कोणता आहे, याला सिलेक्ट करा आणि जिथून स्टाईल अप्लाय केली होती त्या स्टाईलवरती क्लिक करायचं. हॅलो, आणि इथून कोणती स्टाईल घेणार? जी पहिली स्टाईल अप्लाय केली होती ना तीच स्टाईल घ्यायची इथून. आलो स्टाईलवर पुन्हा, समजलं स्टाईल कशी द्यायची, मागे कसं यायचं आहे. इथून पुढे काय वाचा, काय दिलं? Font size. Font साईजचा अर्थ काय की फॉन्टची साईज कमी जास्त करू शकतो आपण. क्लिक केलं इथे मी, बघा खाली दिसते प्रिव्ह्यू बाजूला, इथे थोडी साईज वाढले, बरोबर ना? कोणत्यावरती अप्लाय होणार? जो सिलेक्ट करणार त्याच्यावरती अप्लाय होणार, समजतं ना? सध्या मी बाहेर क्लिक केलं, मी सध्या समजा हे तीनच अल्फाबेट सिलेक्ट केले, तीन शब्द सिलेक्ट केले, झालं सिलेक्ट. आता याच्यावरून क्लिक करून फॉन्टची साईज वाढवली, इथून वाढते फक्त तीनच शब्दांवरती, वर्डवरती का झालं आहे? कारण आपण सिलेक्ट काय केलं आहे, तीन शब्द सिलेक्ट केलेत, बरोबर आहे. आता कुठे जाणार? पुन्हा जिथून वाढवले होते ना तिथेच जायचं आहे. आणि कोणती साईज घेणार? कमी करा. कळतं? एक तर अंडू बटन दाबायचं किंवा इथून साईज कमी करू शकतो. दुसरा मार्ग कोणता आहे बघा जरा, इथे वाचा काय लिहिलं आहे, ग्रो फॉन्ट. इथे खाली बघा त्याचं नाव येत आहे आणि त्याच्या खाली मिनिंग पण येतो त्याचं.
ग्रो फॉन्टचा काय काय दिलं आहे? इन्क्रीज the font size, म्हणजे फॉन्टची साईज वाढते. आता इथे किती आहे? 72 आहे ना, 72 आहे. आता मी क्लिक करतो एकदा, बघा झाले 80. इथे पण फॉन्टची साईज वाढली. अजून क्लिक करायचं आहे, <laughs> वाढली फॉन्टची साईज. कमी करण्यासाठी काय करायचं आहे? इथून पुन्हा काय करायचं? श्रिंक फॉन्ट, म्हणजे डिक्रीज होणार फॉन्टची साईज. होते फॉन्टची साईज कमी, समजतं एवढं? हां, आता इथे वाचा काय दिलं आहे? बोल्ड. बोल्डचा अर्थ काय होणार की डार्क होणार. जो आपला वर्ड आहे तो थोडा काय होणार? डार्क होणार. बघा झाला बोल्ड. पण आता बोल्ड इफेक्ट घालायचा असेल तर काय करणार? पुन्हा जिथून सिलेक्ट केलं त्याच्यावरतीच क्लिक करायचं, गेला बोल्ड इफेक्ट निघून. नंतर कोणता आहे? इटॅलिक. इटॅलिक म्हणजे काय ना, थोडं क्रॉस येणार. झालं थोडं क्रॉस. घालवायचं असेल तर काय करायचं? पुन्हा इटॅलिकवरती क्लिक करायचं, गेलं इटॅलिक. आणि पुढे काय दिलं आहे? यूचा अर्थ काय ना, अंडरलाईन येणार. आली वरच्या खाली अंडरलाईन. नको असलं काय करायचं? पुन्हा अंडरलाईनवरतीच क्लिक करायची, गेली अंडरलाईन. पुढे वाचा जरा काय नाव दिलं आहे? Strike through. Strike through म्हणजे काय? तर कधी कधी बघा एखाद्या मध्ये वर्डमध्ये काय दिली असते, मध्ये आडवी लाईन दिली असते, समजतं ना? वर्ड समजा आपल्याला नको असेल तर मध्ये अशी आडवी लाईन दिली असते, त्याला बोलतो स्ट्राईक थ्रू इफेक्ट. बघा इथे काय दिलं आहे है ना, draw the line middle of the selected text, म्हणजे मध्ये आडवी लाईन येणार. आली मध्ये आडवी लाईन. पुन्हा घालवायचं असेल सिलेक्ट करायचं इथून, पुन्हा कुठे यायचं आहे? स्ट्राईक थ्रू वरती यायचं. कुठे यायचं आहे? Strike through. गेली मधली आडवी लाईन, समजतंय? हां, पुढे काय दिलं आहे? आता हे ऑप्शन जरा नंतर बघणार आहोत आपण. सर्वप्रथम बघा इथे काय दिलं आहे, ही स्टाईल द्यायची असेल काय दिलं आहे? टेक्स्ट इफेक्ट, म्हणजे आपण ह्या सिलेक्टेड टेक्स्टला इफेक्ट देऊ शकतो एखादा. दाखवतो खाली अलग अलग इफेक्ट, समजतं ना? टेक्स्ट इफेक्ट पाहिजे टेक्स्ट इफेक्ट देऊ शकतो. पुढे काय दिलं आहे? Text highlight colour. आता ह्या कलरचं नाव काय दिलं बघा, टेक्स्ट हायलाईट कलर. पुढे काय दिलं आहे? फॉन्ट कलर, म्हणजे काय ना तर टेक्स्ट कलर. समजतं या दोघांमध्ये फरक काय? इथे काय दिलं? हायलाईट, बरोबर ना? म्हणजे काय होणार, टेक्स्टला फक्त हायलाईट होणार. आणि इथे काय दिलं आहे? फॉन्टचा कलर. आता हायलाईट कलर म्हणजे काय येणार बघा, आपण जे सिलेक्ट केलं ना त्याच्या बॅकग्राऊंडला कलर येणार. बघा इथे मी हायलाईटवरती क्लिक करतो, कोणता कलर पाहिजे तो घेतला, इथून आला बॅकग्राऊंडला कलर, परंतु फॉन्टचा कलर जो ब्लॅक होता तो तसाच राहिला आहे, बरोबर आहे ना? मग आता हा कलर चेंज करायचा तर काय करणार, इथून एवढं सिलेक्ट केलं, कलर दिला तो घालवायचा, तर कुठे जाणार आपण? पुन्हा तिथे जायचं, टेक्स्ट हायलाईट कलर, आणि नको आहे तर काय करणार आपण? No colour. बघा गेला कलर निघून.
पुन्हा सिलेक्ट केलं, फॉन्टला कलर द्यायचा. कुठे येणार? फॉन्ट कलरवरती जायचं आहे. कोणता कलर पाहिजे? जो कलर पाहिजे सिलेक्ट करा इथून. हॅलो, झाला फॉन्टला कलर. नको असलं काय करायचं आहे? पुन्हा फॉन्ट कलरवरती जाऊन काय करायचं आहे? ऑटोमॅटिक, म्हणजे ब्लॅक कलर येणार पुन्हा. समजतंय? आला कलर एवढा, कळलं एवढ्यापर्यंत? हां, आता इथे वाचा काय दिलं आहे, क्लिअर फॉर्मॅटिंग. काय अर्थ असणार क्लिअर फॉर्मॅटिंगचा? क्लिअर फॉर्मॅटिंग करतो म्हणजे काय, तर आपण याला अलग अलग स्टाईल देतो, बरोबर ना. समजा आता किती दिले, फॉन्टची साईज किती केली आपण, 72. समजा मी ह्याला एखादी इफेक्ट देतो अजून, कोणता इफेक्ट दिला, हा वाला इफेक्ट दिला, बरोबर आहे. त्याला कलर दिला एखादा, है ना, आणखी स्ट्राईक थ्रू इफेक्ट पण दिला आहे, बरोबर आहे. एवढे इफेक्ट दिलेत. किती इफेक्ट दिलेत? 5 ते 6 इफेक्ट दिलेत. इथं बोल्ड केला अजून एक, आलं. आता हे सगळे इफेक्ट मला घालवायचे आहेत आणि असा दिसतो ना नॉर्मल पॅरेग्राफ, तसं नॉर्मल पॅरेग्राफ आणायचा आहे. म्हणजे त्याची साईज पण कमी झाली पाहिजे, इथून पण नॉर्मल फॉन्ट आला पाहिजे, बोल्ड इफेक्ट निघाला पाहिजे, आणखीन स्ट्राईक थ्रू पण इफेक्ट निघाला पाहिजे, तसेच कलर पण ब्लॅक आला पाहिजे. मग हे सर्व एकदम फॉर्मॅट घालवण्यासाठी कुठे जाणार आपण? काय दिलं आहे? क्लिअर फॉर्मॅटिंग. म्हणजे आपण क्लिअर फॉर्मॅटिंगवर क्लिक करणार तेव्हा याची सर्व फॉर्मॅटिंग निघून जाणार. बघा गेली सर्व फॉर्मॅटिंग निघून, आला नॉर्मल पॅरेग्राफ. समजतोय? आता या पॅरेग्राफला सिलेक्ट केलं मी, थोडी साईज वाढवतो, वाढवली थोडी साईज. हां, इथे वाचा जरा पुढे काय दिलं आहे, चेंज केस. काय नाव दिलं आहे? Change case. आता चेंज केसचा अर्थ बघायचा काय, आता आपला हा जो पॅरेग्राफ आहे तो लहान म्हणजे स्मॉल लेटर्समध्ये आहे की कॅपिटल लेटर्समध्ये आहे? तर कॅपिटल लेटर्समध्ये आहे, सॉरी मिक्स आहे ना, स्मॉल पण आहे आणखीन कॅपिटल पण आहे. पण समजा आता पॅरेग्राफ टाईप करून झाला आणि टाईप करून झाल्यानंतर मला हा पॅरेग्राफ समजा कॅपिटलमध्ये आणायचा आहे किंवा पूर्णच्या पूर्ण पॅरेग्राफ स्मॉल लेटर्समध्ये आणायचा आहे, तर कुठे जाणार आपण? तो पहिला पॅरेग्राफ सिलेक्ट करणार, झाला पूर्ण पॅरेग्राफ सिलेक्ट. नंतर कुठे यायचं आहे, काय लिहिलं आहे ते? Change case. Hello, आता चेंज केसमध्ये अलग अलग केस आहेत. पहिलं वाचा इथे काय दिलं आहे, लोअर केस. काय दिलं आहे? Lower case. Lower केसचा अर्थ काय होणार की जेवढे अल्फाबेट आहेत सर्व, ते सर्व लोअर म्हणजे काय येणार, स्मॉल लेटर्समध्ये येणार. समजलं ना? प्रत्येक वर्ड, प्रत्येक अक्षर लहान लिपीमध्ये येणार, म्हणजे स्मॉल लेटर्स. आणि जर का आपण अपर केस घेतलं तर काय होणार, सर्व अल्फाबेट कसे येणार, कॅपिटल लेटर्समध्ये. समजते? या दोघांमधला फरक कळाला काय? लोअर म्हणजे काय येणार, सर्व स्मॉल, अपर म्हणजे सर्व कॅपिटल. समजतं एवढं?
आता इथे पुढे वाचा काय दिलंय, सेंटेन्स केस. सेंटेन्स केसचा अर्थ काय की ज्यावेळी फुल स्टॉप दिलेला असेल, समजतंय ना, तर प्रत्येक फुल स्टॉपच्या नंतर येणारा पहिला अल्फाबेट कसं असणार? कॅपिटल. बघा इथे फुल स्टॉप आहे ना, नंतर पुढचा अल्फाबेट कॅपिटल. समजतंय? याला बोलणार सेंटेन्स केस. समजले? तीन केस. पुढे काय दिलं वाचा जरा. कॅपिटलाइज इच वर्ड, याचा अर्थ काय होणार? कॅपिटल होणार. कॅपिटलाइज याचा अर्थ काय होणार? कॅपिटल होणार. पण इच वर्ड म्हणजे काय, तर प्रत्येक वर्डचं पहिलं अल्फाबेट कॅपिटल होणार. समजतंय ना? प्रत्येक वर्डचं पहिलं अल्फाबेट काय येणार? कॅपिटल येणार. वर्डचं पहिलं अल्फाबेट. हा. आणि टॉगलचा अर्थ काय की अपोजिट येणार. जे स्मॉल असेल त्याला कॅपिटल करणार आणि जे कॅपिटल असेल त्याला स्मॉल करणार. समजतं ना? सध्या जो पॅरेग्राफ असेल त्यामध्ये जे अल्फाबेट स्मॉलमध्ये असेल त्याला कॅपिटलमध्ये करणार आणि जे कॅपिटलमध्ये असेल त्याला काय करणार? स्मॉलमध्ये. कळतंय? आता सर्वप्रथम कोणती अप्लाय करतो मी? बघा इथून कुठे जाणार आपण? चेंज केसमध्ये. कुठे जाणार आपण? Change case. Hello, त्यामध्ये काय घेतलं मी? लोअर. लोअरमध्ये काय येणार? सर्व स्मॉल झाले, सर्व स्मॉल. पुढे कुठे जाणार? पुन्हा चेंज केसमध्ये जायचं आणि कुठे जाणार? अप्पर. अप्परचा अर्थ काय येणार? सर्व कॅपिटल. आले सर्व अल्फाबेट कॅपिटल. समजतंय? पुन्हा कुठे जायचं आहे? चेंज केसमध्ये जायचं आहे, है ना. पुन्हा कोणता घेतो मी पाहिजे तर? सेंटेन्स घेतलं तर काय होणार? प्रत्येक सेंटेन्सचं पहिलं अल्फाबेट कॅपिटल येणार. आता मी हा ऑप्शन घेतोय, कोणता? कॅपिटलाइज इच वर्ड म्हणजे काय येणार? तर प्रत्येक वर्डचं पहिलं अल्फाबेट कॅपिटल येणार, बरोबर ना? ऑन the मध्ये ओ कॅपिटल असणार, THE मध्ये टी कॅपिटल येणार. बघा कोणता ऑप्शन घेतला, कॅपिटलाइज इच वर्ड. आलं? दाखवतो प्रत्येक शब्दाचं पहिलं अल्फाबेट कॅपिटल. आता पुन्हा मी इथे जातो, चेंज केसमध्ये गेलो, कोणता ऑप्शन घेतला? टॉगल केस. टॉगल म्हणजे काय येणार? तर विरुद्ध येणार. आता हे सध्या कॅपिटल आहे ना, पहिला अल्फाबेट, प्रत्येक शब्दाचं पहिला अल्फाबेट कॅपिटल आहे आणि बाकी सर्व स्मॉल आहेत. तर टॉगल केस घेतलं काय होणार? पहिलं स्मॉल होणार, पहिलं अल्फाबेट काय होणार? स्मॉल, आणि बाकी सर्व अल्फाबेट काय येणार? कॅपिटल. समजतंय? तर काय घेणार मी इथून? टॉगल केस. बघा झालं, पहिलं अल्फाबेट स्मॉल, बाकी सर्व कॅपिटल आले. समजतंय? नंतर कुठे यायचं? पुन्हा चेंज केसवरती यायचं. कुठे येणार आपण? चेंज केस, आणि कोणता घेणार ऑप्शन? सेंटेन्स केस, म्हणजे नॉर्मल येणार. हॅलो, समजतंय एवढं? समजतंय? आपण सध्या कोणतं बघत होतो? होममध्ये फॉन्ट या सब टॉपिक विषयी बघत होतो, बरोबर ना? होम टॅबमध्ये फॉन्ट विषयी बघत होतो. कळतंय? आता हा एवढा पॅराग्राफ काय करतो मी? डिलीट केला समजा. झालं. आता अजून कोणते ऑप्शन बघायचे राहिले आहेत?
काय नाव दिलं? सुपरस्क्रिप्ट. आणखीन सबस्क्रिप्ट, आणखीन काय नाव दिलं याचं? सुपरस्क्रिप्ट. त्यासाठी कोणतं एक्झाम्पल घेणार? बघा मी काय लिहिलं आहे, H2O लिहिलं आहे, आणखीन 31 मार्च, आणि त्यांची थोडीफार साईज वाढवली. इथून सगळ्यांना सिलेक्ट केलं आणि इथून काय केली? साईज वाढवली, बरोबर आहे. आता आपण जेव्हा H2O लिहितो त्यावेळी हा 2 जो नंबर आहे ना तो कुठे असतो? इथे वरती असतो, इथे खाली लिहिला असतो. तर H2O लिहिताना 2 कुठे असणार? खाली असणार, बरोबर आहे. मग त्यासाठी कुठे जाणार आपण? काय नाव दिलं आहे? सबस्क्रिप्ट आहे ना. ते खाली पाहिजे असेल तर काय घेणार? सबस्क्रिप्ट. आला इथे 2 नंबर खाली दाखवतोय. आता हा 2 घालवायचा असेल म्हणजे पुन्हा नॉर्मल आणायचं असेल तर त्याला सिलेक्ट करा, दाखवतो इफेक्ट सबस्क्रिप्ट, त्याच्यावरती क्लिक करा, गेला इफेक्ट. आता 31 मार्चमध्ये ST कुठे असणार? वरती असणार, बरोबर ना, वरच्या साईडला असणार थोडाफार. मग त्यासाठी कोणता घेणार इफेक्ट? सुपरस्क्रिप्ट. हॅलो, दाखवतो सुपरस्क्रिप्ट इफेक्ट. नको असेल तर पुन्हा तिथेच क्लिक करणार आणि कुठे जाणार आहे? सुपरस्क्रिप्ट. म्हणजे जिथून इफेक्ट ऑन केला होता तिथूनच इफेक्ट निघून गेला. कळेल? समजतंय? आता आपण इथून जे फॉन्ट बघितले याच्यामध्ये आपल्याला अलग अलग अजून अलग अलग इफेक्ट पाहिजे असतील तर आपण इथून जाऊ शकतो. दिसतोय फॉन्ट ऑप्शन, बरोबर ना? इथून बघितलं ना इफेक्ट, तेच इफेक्ट याच्यामध्ये पण असणार. फॉन्टवरती क्लिक केलं, दाखवतो इथे अलग अलग इफेक्ट, समजतंय? मग कसं करणार? समजा मी याला सिलेक्ट केलं, याला एखादा इफेक्ट द्यायचा असेल अजून तर कुठे जाणार? फॉन्टवरती जायचं आहे. कोणता इफेक्ट घ्यायचा समजा मला? डबल स्ट्राईक थ्रू, म्हणजे 2 वेळा आडवी लाईन येणार, समजतंय? स्मॉल कॅप्स, आपण कोणता इफेक्ट ट्राय करू शकतो यातला एखादा, आहे ना. आणि काय करणार? ओके करायचं आहे, कळेल? आता नको आहे तर मी पॅरेग्राफला काय करणार? कंट्रोल ए करून सिलेक्ट केलं, झालं सर्व पॅरेग्राफ सिलेक्ट. आणि नको आहे तर काय करणार? डिलीट बटन दाबणार. करणार एवढी प्रॅक्टिस. वर्डमध्ये कशाविषयी प्रॅक्टिस करायची आज? होम टॅबविषयी, बरोबर ना. प्रॅक्टिस करून झाल्यावर ऑप्शन पण लिहून ठेवायचं आहे, कारण प्रत्येक ऑप्शनचं नाव माहीत पाहिजे. समजा मी विचारलं की सुपरस्क्रिप्ट कुठे आहे, तर इथे नाव शोधत नाही बसायचं की सुपरस्क्रिप्ट कुठे इफेक्ट आहे, कळतोय? नाव दाखवतोय पण तसं शोधता नाही आलं पाहिजे. डायरेक्टली आपल्याला इफेक्ट माहीत पाहिजे की कोणता इफेक्ट कुठे आहे, समजतंय? करणार एवढी प्रॅक्टिस, समजतंय? करा एवढी प्रॅक्टिस.